नमस्कार. आज 10 मे 2024, आज अक्षय तृतीया आहे. तर यानिमित्त आपण पितरांना नैवेद्य दाखवत असतो. तर त्यानिमित्ताने बाबांनी घरी पात्रवाळ्या बनवल्या. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आजोबांच्या तुम्हाला काही जुन्या आठवणीसुद्धा ऐकायला मिळतील. तर सर्वांना अक्षय तृतीयेच्या आम्हा सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात अक्षय सुख, धनसंपदा आणि आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला बघूया आजोबा काय
आता इस्ताऱ्या कोणी करतच नाही.
नाही.
म्हणतायत.
आता ते प्लास्टिकच झालं.
प्लास्टिकच्या पत्रावळ्या.
ते जनावरांना खाल्ले की ते त्याला अपाय होतो.
हा.
तर बाबांचं म्हणणं आहे की असे पानांचे द्रोण बनवा, प्लास्टिकच्या पात्रवाळ्या वापरू नका आणि प्लास्टिकचे द्रोणसुद्धा वापरू नका, जेणेकरून प्राण्यांना धोका राहील. कारण प्राणी यातलं अन्न खाण्यासाठी येतात आणि प्लास्टिक त्यांच्या पोटात जातं. त्यामुळे जर शक्य झालंच तर तुम्हाला जर असे पळसाचे पानं मिळाले तर नक्कीच असे पात्रवाळे द्रोण तुम्ही घरी बनवा. जुना काळ खरंच खूप छान होता. बाबांच्या गोष्टी तुम्ही नक्की ऐका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला सुद्धा खूप आवडेल.
आजोबा, हे कोणाकडून शिकले तुम्ही?
पहिल्यानं बाई लग्नामध्ये विकत आणत नव्हते.
हम्म.
गावातले लोक बोलवायचे आणि निमे निमे रात लोक 20-20, 25 लोक, 25 लोक आणि हे आणून द्यायचे पानं.
हम्म. अच्छा, म्हणजे ताटाच्या ऐवजी याच्यात जेवत होते का तेव्हा?
हो हो हो. आणि रुपया लागत नव्हता.
अच्छा.
विकत आणायचं इस्ताऱ्या कामच नव्हतं. लोक मदत करत होते.
हा.
तर फार स्वस्तात पडत होते ते. तेव्हा पैसाच नव्हता ना.
याला कोणते पानं म्हणते? या पळसाची पानं.
त्याला पळसाची पानं. लग्न असो काही असो, विकत आणायचं कामच नाही.
हम्म.
पण चिठ्ठ्या पण छापत नव्हते.
लग्नाच्या?
हां हां, हाताने लिहित होते.
बापरे. हम्म.
आम्हाला स्वतः आम्हाला चिठ्ठ्या द्यायला लावल्या आणि आमच्या वडिलांनी. त्याच्या अगोदर तर फक्त तांदूळ देत होते.
तोंड म्हणजे सांगत होते फक्त घरी जाऊन.
बस तांदूळ द्यायचे, लग्न आहे आमच्या घरी या.
हम्म.
हे सारं मोफत काम होतं.
हम्म.
ते जनावरांना खाल्ले की ते त्याला अपाय होतो. वावरात जर समजा जेवायचं असलं तर ताट वाट्या नव्हत्या.
हा. हम्म. मग?
अरे आणा पानं,
<laughs>
लगेच दुरणं केले की चालले जेवण. ताट वाट्याचं कामच नव्हतं.
चांगलं होतं.
कैलासला माहीत आहे ते की पानं आणत होते लोक आणि गावातले भावकीतले लोक बनवायचे
हम्म. हम्म.
आणि निम्मे निम्मे रात लोक शिवायचे. ते कैलासनं पाहिले.
हो, लहान होते तेव्हा बघितलं असेल ना.
विकत आणायचं काम बाया स्वयंपाक गावातल्या बाया करत होत्या.
हम्म.
हे असं विकत सारं पद्धतशीर होतं, छोट्या छोट्या.
हम्म.
आता हे काय निवड बेकार काम झालं. तुम्ही कसं चित्र काढता असं त्यावेळेस सारे लोक करत होते.
हो.
पैसा नव्हता ना.
हम्म.
माणूस जर वारला यायला पाठवत होते, सांगा बा आमचा इथलचा एक माणूस वारला.
हम्म. हम्म. हम्म.
पण फोन नव्हते ना,
हो, फोन नव्हते.
फोन नव्हते तो. आता तर जिकडं तिकडं तेव्हाच माहीत होतं.
फोनवरून.
हां होता.
हम्म. सांगायसाठी.
हो, 10-10 कोस पाहिजेच होता.
बापरे.
पहा किती आपुलकी होती ती. आणि त्याला काही मिळकत नव्हती,
बापरे.
फुकट झाला ते,
काहीच पैसे वगैरे भेटत नव्हते का?
काही नाही काही नाही.
हम्म. हम्म.
त्यावेळेस लय प्रेम होता. आता काय, त्याचा माणूस वारला त्याला अजून बी आहे खेड्यामध्ये
हम्म. हो का?
भावकीचे लोक आणून देते. शहरामध्ये कुठं काय.
हम्म.
आता काही दिवसांनी लोकायला हे दोरणं निस्ताऱ्या लावता येणार नाही.
माहीतच नाही कोणाला कसं करत असते तर.
हां हां, सर आहे तर झालं.
हम्म.
हम्म?
आपले हे नागपूरच्या मामानं.
आजीला ना?
आजान.
हो, दिले ना.
पत्रवाळा शिवेले.
हो.
हम्म. मग ते आमच्याच काळातले आहेत ना.
हम्म.
आजीला विचार ना तू, आजीला माहिती.
आजी नाही पाहिलं असेल ना लहानपणी.
तर?
तर बघितलं किती सुंदर, किती छान होता मागचा काळ आणि किती छान आठवणी बाबा सांगत होते आपल्या नातीला. तर खरंच ह्या जुन्या लोकांच्या पद्धती, परंपरा अगदी खरंच खूप छान होत्या, ज्याचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. आजकाल सगळ्या इन्स्टंट गोष्टी वापरायची आपल्याला सवय लागलेली आहे. कष्ट वगैरे करण्याची कोणाचीच तयारी नसते. त्यामुळे अशा सुरेख पात्रवाळ्या या निमित्ताने माझ्या मुलांना बघायला भेटल्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून प्लीज प्लीज मला नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि हो, तर अशा सुंदर पात्रवाळ्या आणि द्रोण बाबांनी इतक्या सुरेख बनवल्या, त्यात मग माझ्या मुलांनी वगैरे सुद्धा छान जेवण केलं, त्यांनाही खूप छान आनंद घेता आला ह्या पात्रवाळ्या द्रोणचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप सर्वांचे धन्यवाद आणि अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर अक्षय तृतीयेनिमित्त आपण जर आपल्या पितरांचे आठवण करून जर त्यांना पात्र वाढत असो तर ही खूप छान गोष्ट आहे. पण जे आपले आईवडील सध्या जिवंत आहे त्यांनासुद्धा तुम्ही आनंदाने त्यांना सांभाळा आणि पोटभर जेवू घाला. हेच तर आपले पित्र मोक्ष मिळाल्यानंतर जेवू घालण्यात काहीच अर्थ नाही. त्यांना जिवंतपणी तुम्ही खाऊ घाला, त्यातच खरा आनंद आहे. काही मुलं असे असतात की आईवडील जिवंत असताना मुळीच लक्ष देत नाही, त्यांना सांभाळत नाही, त्यांना काय हवं नको बघत नाही आणि मेल्यानंतर त्यांना छान पात्रवाळीवर पंचपक्वान्न वाढतात. तर प्लीज असं करू नका. असंच मस्त खा आणि आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद सर्वांना.